छत्रपती SAMBHAJINAGAR ग्रामीण पोलिसांची चोख आणि वेगवान कामगिरी. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे तब्बल 25 लाख रुपये लुटणारी टोळी पोलिसांनी अवघ्या काही तासामध्येच गाठली आहे. धुळे सोलापूर हायवेवरती बँक कर्मचाऱ्याला ढकलून ही चोरी करण्यात आलेली होती. पण ग्रामीण गुन्हे शाखेनं जलद कारवाई करत एकूण 4 आरोपींना यामध्ये अटक केली आहे आणि संपूर्ण रोख रक्कम, वापरलेली गाडी, मोबाईल ह्यासह सगळा मुद्देमाल जप्त केलाय. या प्रकरणी सविस्तर माहिती छत्रपती SAMBHAJINAGAR ग्रामीण पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड यांनी पत्रकार परिषद घेऊन दिली आहे.
शिक्षण त्याचं काय ग्रॅज्युएशन झालेलं आहे ऑब्व्हियसली, पण बाकी डिटेल्स अजून यायचे. आता PCR त्याला एक किती तारखेपर्यंत मिळालेली? 19 तारखेपर्यंत त्याला PCR मिळालेली आहे.
सर, चांगली कामगिरी आहे. टीमला काही रिवॉर्ड वगैरे काही?
100% रिवॉर्ड देणार, 100%. तो डिटेल्स मी देणार नाही, परंतु मला आनंद ह्या गोष्टीचा आहे की जेव्हा हा फिर्यादी आला, फिर्यादी हा जवळपास 60 वर्षाचा म्हातारा, त्याच्याकडे ती गाडी कोणती होती, फक्त काळ्या रंगाची मोटरसायकल, याच्या व्यतिरिक्त तो काहीही माहिती देऊ शकला नाही आम्हाला. त्यामुळे झिरो इन्फॉर्मेशन होती, कुठलाही CCTV footage आसपास नव्हता. ऑब्व्हियसली अशा ठिकाणी त्यांनी त्याला बॅग हिसकावली जिथं कसलाही कोणी पुरावा नसेल ह्याची त्यांनी खबरदारी घेतली होती. परंतु मेहनत, टेक्निकल अनालिसिसची आमची जी टीम आहे आणि ऑब्व्हियसली LCBची टीम आहे, त्यांनी वेळीच तिथे जाऊन पहिला जो त्यांना सुगावा मिळाला त्याच्यावर धागे दोरे विणत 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 हे पूर्ण 4 आरोपी त्यांनी ताबडतोब अटक केले.
पहिले रुपेकर पकडला.
पहिला रुपेकर पकडला.
कारमध्ये हे तिघं जण.
हा, बाकीच्यांचा रोल कसा होता, काय होता ते, परंतु चौघांकडे पैसे जे आहे ते वाटले गेले होते. आता डिटेल्स कोणी कोणी काय केलं ते आता आम्ही आता जस्ट घेतलेलं आहे, बाकी इतर आता सांगणं योग्य होणार नाही, ते तपासात.